राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वांनाच माहिती आहे उद्यापासून पितृपक्ष हा चालू होत आहे आणि या चौदा दिवसांमध्ये आपल्याला काही असे नियम जे असतात ते नियम अवश्य पाळायचे असतात. त्या नियमांविषयीची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पितर अथवा पूर्वजांचे जे काही आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वोत्तम काळ असा मानला जातो पहा. त्यामुळे या पितृपक्षाला विशेष अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्यामुळे या काळात आपल्याला आपल्या पूर्वजांचे म्हणजेच आपल्या पितरांची विशेष सेवा उपासना करायच्या असतात पहा. विशेष म्हणजे या काळात काय करावं आणि काय करू नये याबाबत अनेक लोकांना ज्ञान नाही किंवा अनभिज्ञान असतं. त्यामुळे अनेक जण तर भीतीने श्राद्धच करत नाहीत पहा. त्याचे कारण असते की आपल्या हातून त्यांना सतत असं वाटत असतं की आपल्या हातून काही चूक होऊ नये आणि आपले पितर आपल्यावरती त्यांचे जे काही रोष आहे ते ओढवून येऊ नये किंवा काही दोष बाधा होऊ नये म्हणून ते श्राद्धसुद्धा घालत नाहीत पहा. त्यामुळे पितृपक्षात कोणत्या गोष्टी करू नयेत आणि कोणत्या गोष्टी आवर्जून करावेत याविषयीची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेऊयात. सर्वप्रथम आपण पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी करू नयेत हे पाहूया. पहा, पितृपक्षामध्ये आपल्याला मांसाहार किंवा मदिरापान अजिबात करायचं नाही आहे पहा. हा आपल्याला दुसरं आवर्जून टाळायचं आहे म्हणजे या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्या घरातील जे वडीलधारे असतील किंवा पूर्वजांचा अपमान आपल्याला या दिव पितृपक्षामध्ये करायचा नाही. पितृ दोष होऊ शकतो यामुळे तुम्ही जर असं केलं तर. तसेच पहा, कोणाकडून उधार पैसेसुद्धा आपल्याला घेऊन काही कार्य आपल्याला या काळामध्ये करायचं नाही. तर पहा, पितृपक्षामध्ये म्हणजे जे शुभ कार्य असतात ते देखील करू नयेत. त्याचबरोबर तुम्हाला घर घ्यायचं असेल, जमीन वाहन खरेदी करायचे असेल ते देखील यामध्ये करू नये. मात्र तुम्ही याबाबतची जे काही तुमची बोलणी असतील, सौदा असेल पक्का करणं वगैरे, तर ह्या गोष्टी तुम्ही करून ठेवू शकता. पहा, आपले घर जर जुने झाले असेल आणि तुम्हाला काही रिनोव्हेशन डागडुजी करायची असेल तर या काळामध्ये आवर्जून टाळायचे आहे. या काळामध्ये हे काम देखील करू नये. तसंच पहा, फारच आवश्यक नसेल तर या काळात तुम्ही कपडे, दागिने इत्यादी वस्तू देखील खरेदी करू नयेत. पहा, तुमच्या एक घर असेल आणि त्या घरामध्ये एखाद्या खोलीमध्ये वगैरे पहा कसा अंधार वगैरे येतो, तर तसा अंधार वगैरे येत असेल तुमच्या खोलीमध्ये वगैरे घरामध्ये कोणत्याही भागात अंधार राहू नये याची आपल्याला काळजी किंवा दक्षता घ्यायची आहे पहा. त्याचबरोबर या काळामध्ये कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नये. म्हणजे तुम्हाला शुभ कार्य या काळामध्ये करायचं नाही पहा. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत किंवा करूच नयेत. तर बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये असे शुभ कार्य करणे हे अशुभ मानले जाते, त्यामुळे आपल्याला आवर्जून हे कार्य करणे टाळायचे आहे. तर पहा, पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला कोणत्याही स्थितीत खोटे बोलणे, फसुक फसवणुकीचे कार्य जे आहे किंवा खोटं बोलून कुठलंही कार्य करू नये, कुणालाही फसवू नये. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम आपल्याला पाळायला हवा. तर पहा, असे काही नियम जे आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. पितृपक्षामध्ये आवर्जून आपल्याला ते नियम पाळायचे आहेत. हे कार्य आपल्याला होता येईल तेवढं टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला पितृदोष हा लागणार नाही. आता पहा, आपण पितृपक्षाच्या काळामध्ये कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्यात त्याविषयीची आपण माहिती घेऊयात. पहा, एक नंबरला आहे सकाळी उठून स्नान करून देवस्थान आणि पितृस्थान गाईच्या शेणाने सारवून किंवा फरशी पु स्वच्छ अशी पुसून गंगाजलने आपल्याला पवित्र करायचं आहे. तसेच पहा, घराच्या अंगणामध्ये आपल्याला रांगोळी वगैरे काढायची आहे. या काळामध्ये स्त्रियांनी, महिलांनी शुद्ध होऊन पितरांसाठी जेवण करावे. आपल्या यथाशक्तीनुसार आपण ब्राह्मणांना बोलावून दर्पण, पिंडदान, भोजन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर ते केल्याच्या नंतर आपल्याला प्रदान केल्याच्या नंतर दक्षिणा ही ब्राह्मणांना द्यायची आहे. जो आपल्याला आवर्जून करायचं आहे ते म्हणजे आपल्या पितरांसाठी आपल्याला अग्नीमध्ये खीर जी आहे ती अर्पण करायची आहे. तसेच पहा, कुत्रा, गाय, कावळा आणि अतिथींसाठी जेवणातील घास वेगळे काढून आपल्याला ठेवायचे आहेत. हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे पहा. तर पहा, तुम्ही दैनंदिन पूजा आपल्याला पितृपक्षात अवश्य करायची आहे पहा. तुम्ही जर वर्षभर मंदिरात जाऊन देवीचं, देवतांचं दर्शन घेत असाल तर त्याचेही पालन तुम्ही करायचे आहे पहा. पितृपक्षामध्ये सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे करायचे असते पहा. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे.
तर पहा, आपल्याला ह्या पण नियमाचं पालन करायचं आहे. जर पहा तुम्ही पितृपक्षामध्ये तुमच्या पूर्वजांना दर्पण, पिंडदान अर्पण केले तर पहा तुम्हाला या पक्षात ब्रह्मचर्य नियमाचे पालन करावे. हा पण नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. पहा, पितृपक्षामध्ये आपण आंघोळ करत असताना, स्नान करत असताना दररोज आप स्नानाच्या वेळी पूर्वजांना आपल्याला जल हे अर्पण करायचे आहे. त्यामुळे त्यांच्या आत्मा तृप्त होऊन ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही तुमच्या कार्यामध्ये अडचण वगैरे येत नाही. त्यामुळे हा या देखील नियमाचे आपल्याला पालन करायचे आहे. धार्मिक मान्यतानुसार पितृपक्षाच्या सर्व दिवस जे काही दिवस असतात त्या दिवसांमध्ये आपल्याला पितरांसाठी अन्न हे ठेवायचे आहे. ते अन्न तुम्ही कावळा, कुत्रा, गाय इत्यादींना देऊ शकता. असे मानले जाते की त्यांच्याद्वारे हे अन्न आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असते. पहा तर पहा, आपण जेव्हा श्राद्ध घालतो पूर्वजांचे त्यावेळेस आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहे की श्राद्ध घालत असताना आपल्याला साडे अकरा ते अडीच म्हणजे दो टू थर्टीपर्यंत तुम्हाला या वेळेतच तुम्हाला श्राद्ध घालायचे आहे. दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानले जातात, म्हणून या मुहूर्तावर तुम्हाला आवर्जून श्राद्ध हे घालायचे आहेत. पहा, पितृपक्षामध्ये पूर्वजांचे देवता अर्यमाला जल अर्पण करावे. ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात असे मानले जाते. पहा, पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्या पूर्वजांची यशोगाथा जरूर गावाव्यात. त्याचबरोबर मोठ्यांचा सन्मान करावा आणि गुरुजनांची पूजा करावी. त्याचबरोबर पहा, दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत हे आपल्याला अवश्य करायची आहे. तर पहा, पितृपक्षामध्ये आपल्याला मुंग्यांसाठी गोड पदार्थ किंवा तुम्हाला ते शक्य नाही झालं तर साखर तरी तुम्हाला जागोजागी जिथे ठेवणं शक्य असेल योग्य जागी आपल्याला ठेवायची आहे. हा तर नियम आपल्याला अवश्य अति अवश्य पाळायचा आहे. त्याचबरोबर पहा, घराच्या शत छतावरती आपल्याला कावळ्यांसाठी स्वच्छ भांड्यामध्ये पाणी, अन्न व गोड वस्तू अवश्य ठेवायच्या आहेत. तर पहा, तुमच्या घरी जर पाळलेला कुत्रा असेल तो असल्यास त्याची तुम्हाला योग्य प्रकारे देखभाल करायची आहे आणि त्या श्वानला नसल्यास तुम्हाला बाहेरच्या श्वानसाठी दुपारी पहा तुम्हाला पोळी भाकरी तुमच्या यथाशक्तीनुसार जे तुम्हाला त्याला टाकाव खाऊ घालता येईल ते तुम्हाला खाऊ घालायचं आहे. तर बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये सर्व पूर्वजन जे आहेत ते पृथ्वीवर राहतात पहा आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करत असतात पहा.
अशी त्यांची अपेक्षा असते की ते करावे म्हणून. त्यांच्यापैकी काही लोकां काही लोक केल्याने ते तृप्त होतात. असे काही कार्य आपण जे करतो त्यामुळे आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद देऊन ते परत जातात. पहा, जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते. या कारणांमुळे पहा त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे पितृपक्षाचे काही नियम आहेत, त्याचे पालन करणे आपल्याला अवश्य आहे. पहा, तर तुम्हाला पितृदोषाचे दोष जे येऊ नयेत किंवा लागू नयेत याच्यासाठी जे आपण नियम पाहिलेले आहेत त्याचे पालन करणे खूप आवश्यक आहे. पहा, तर पहा, तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी किंवा अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.